कापरी नदीतील अवैध वाळू उपसा बंद होत नसल्यानं आदिवासी युवकांचं उपोषण. अवैध वाळू उपसा बंद होऊन वाळू तस्करांच्या जाचापासून सुटका न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. बोटी लावून सर्रास अवैध वाळू उपसा सुरू असून महसूल आणि पोलीस प्रशासनाची डोळेझाक होत आहे. शहरालगतच अहमदनगरच्या के के रेंज या लष्करी भागातील कापरी नदीत मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अवैध वाळू उपसाची तक्रार करूनही कारवाई होत नसल्यानं आदिवासी सामाजिक कार्यकर्ते राजू लक्ष्मण पवार यांनी गुरुवारी 15 ऑगस्टला स्वातंत्र्यदिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं. तक्रार केल्याप्रकरणी वाळू तस्करांकडून धमक्या देण्यात जात असून आणखी जोमानं वाळू उपसा सुरू करण्यात आला असल्याचा आरोप पवार यांनी केला आहे. या अवैध वाळू उपसा बंद होऊन वाळू तस्करांच्या जाचापासून सुटका न झाल्यास आदिवासी युवकांसह सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या उपोषणात किरण बर्डे, गोपनाथ पवार हे युवक सहभागी झाले होते. ढवळपुरी तालुका पारनेर, नांदगाव शेंगवे तालुका नगर आणि नांदगाव देहरे नगर मार्गे के के रेंज या लष्करी भागातील कापरी नदीतून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे. वाळू तस्करीकडे महसूल विभाग दुर्लक्ष करत या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात स्मरणपत्र आणि वाळू उपसाचे व्हिडिओ चित्रीकरणाचे पुरावे देऊनही कारवाई करण्याला टाळाटाळ होतीये. स्वातंत्र्यदिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आलं असून वाळू तस्करांना पाठीशी घालण्यासाठी ढवळपुरी नांदगाव या ठिकाणाहून महसूल पोलीस प्रशासन सहभागी असल्यानं अवैध वाळू उपसावर कारवाई होत नाहीये. अर्ज तक्रारी केल्यास संबंधित अधिकारी वाळू तस्करांना माहिती पुरवित असल्याचा आरोप उपोषणकर्ते राजू पवार यांनी केला आहे. अवैध वाळू वाहतुकीपासून ग्रामस्थांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. सध्या 6 वाळू काढण्यात आल्या असून बोट सुरू असून 20 ते 25 हायवा टिप्पर वाळू घेऊन भरधाव वेगानं चालत आहेत. गाड्यांचा जाण्यायेण्याचा मार्ग ढवळपुरी, सुतारवाडी, लालूचा तांबा, रिपीट, ढवळपुरी, सुतारवाडी, लालूचा तांडा, जांभूळबंद हा असून या मार्गानं के के रेंजच्या कापरी नदीमध्ये वाळू भरण्यात येतात आणि वाळू भरून जातात. सध्या वाळू तस्करांनी वाळू काढण्यासाठी वाळूच्या बोटी सुरू केल्या असून कापरी नदीमध्ये रिपीट, कापरी नदीमध्ये के के रेंज हद्दीमध्ये मुळा धरणात नांदगाव आणि जांभूळबंद हद्दीमध्ये उपसा सुरू आहे.
पवार, नांदगाव तालुका नगर, ढवळपुरी तालुका पारनेर या ठिकाणी एक 3-4 महिन्यापासून जो वाळू उपसा चालू आहे. 1.5 महिन्यापूर्वी आम्ही SP साहेब, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, एक 15 दिवसापूर्वी पण दिलं आणि आता 8 दिवसापूर्वी पण निवेदन दिलं. एक 6 बोटी चालू आहेत, 4-5 मशीन चालू आहेत, JCB machine, tractor, dumper, 25-30 गाडी चालू आहे. याच्यावर काहीच कारवाई होत नाही. मी वारंवार सारखं सांगतोय, नांदगाव महसूल आणि प्रशासन आणि ढवळपुरी महसूल आणि प्रशासन याला जबाबदार आहे. यांच्या यांच्या सहमतीनेच काहीतरी हा व्यवसाय चालू आहे. त्याच्यानंतर कलेक्टर साहेबांची आता तिसरी वेळ आहे, भेट घेऊन पण काही होत नाही. जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी थोडं लक्ष घालायला पाहिजे. आज एवढा आदिवासी समाजानं एवढा अन्याय चालला आहे आमच्यावर, एवढ्या गाड्यांचा रोज रासरोसपणे चालू आहे, एवढ्या बोटी चालू आहेत कापरी नदीमध्ये. तिकडं महसूल मंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी थोडं लक्ष घालायला पाहिजे, कारण वारंवार येऊन पण कलेक्टर साहेब पण लक्ष देते नाही आमच्याकडं आणि SP साहेब पण आम्हाला न्यायच भेटत नाही. यासाठी आज आम्ही कारवाई होत नाही म्हणून आज आम्ही 15 ऑगस्ट रोजी आमरण उपोषण करतोय आणि बेमुदत जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आणि याच्या संबंधित वाळू तस्करांनी आमच्यावर दडपण आणलेलं आहे, तर त्या दडपणामध्ये आमच्या आदिवासी समाजाला आज न्याय भेटतच नाही, नाही का? आम्ही अशी एकदम वाईट जिंदगी जगू राहिलो दडपणमध्ये. यासाठी आज आम्ही 15 ऑगस्ट रोजी उपोषणाला बसलेलो आहे. जर 10 दिवसामध्ये जर कारवाई झाली नाही तर आम्ही सामूहिक आत्मदहन करू.